चेहऱ्यावर ठराविक म्हणजे आता जर एखाद्या माणसाला काही जर का बाहेरची बाधा असेल तर त्याला चेहऱ्यावर काही ठराविक प्रकारचे रंगाचे बदल झालेले असतात. म्हणजे डोळ्याच्या खाली काही ठराविक साईन दिसतात, त्याच्यावर आपल्याला कळतं की ह्या माणसाला काहीतरी स्पेशल बाधा झालेली आहे किंवा कोणी करवलेली आहे. तर तसं कळू शकतं आपल्याला.
चेहऱ्यावर. आणि सर, काही लोकांचे डाग असतात बघा, असे काळे डाग पडतात कपाळावर किंवा असे.
हो, हे काळे डाग पडणं एक तर दोन गोष्टी होतात. एक तर पहिली गोष्ट म्हणजे याला हाय शुगर आहे, डायबिटीस.
एक शास्त्रीय कारण तुम्ही सांगताय, बरोबर.
शास्त्रीय पण दुसरं कारण असं आहे की ज्याच्यावरती ब्लॅक मॅजिक झालेली आहे त्याला सुद्धा डोळ्याखाली खूप काळं होणं, तोंड, कपाळावरती खास करून आणि गालावरती डोळ्याच्या खाली काळे धब्बे पडणं आणि ते अचानक सुरू होतात आणि ते वाढत जातात, तर तसे धब्बे पडणं हे एक लक्षण असू शकतं. कायमच ते असेलच असं नाही. मग त्याला आपल्याला चेक करावं लागतं की ते कशामुळे आहे, की म्हणजे मेडिकल रिझनमुळे आहे का ॲक्च्युअली काही ब्लॅक मॅजिक झाली. पण जी शंका द्यायला एक ती जागा तयार होते.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.